नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या गळ्यातील ताईत बनलेलं असं ही महाराष्ट्रातील सर्व फळबाग आणि इतर पिकांना चालणारं, एकरी फक्त फळबाग सोडून एकरी तीन बॅग आणि फळबागासाठी फक्त अर्धा ते एक किलो प्रति झाड असं हे प्लॅन्टोमिल, फिशमिल, बोनमिल आणि नॅनोमधल्या चार पेंडी प्लस बॅक्टेरिया, अतिशय असं क्वालिटीचं खत Debons Agro Agencies Private Limited, Jaysingpur यांच्या माध्यमातून ऑल इंडिया असं हंगामा करणारं आणि वेटिंगवर असलेलं असं हे खत. आणि हे आहे याच्या जोडीला ग्रोसिल, ग्रोसिल सेवन्टी फाईव्ह. यामध्ये आहे सिलिकॉन, मॅग्नेशियम, सल्फर आणि कॅल्शियम. थंडीमध्ये पण अतिशय मोठी वाढ करणार असं हे सिलिकॉनयुक्त खत गोळीमध्ये. तसंच त्याच्या जोडीला आहे हे ॲग्रो बूस्ट, ॲमिनो फुलविक, सीवीड आणि ह्युमिक याचं नॅनोमधलं कॉम्बिनेशन, पाच किलोची बॅग फक्त एकरी. ही आहे पंचवीस टनाची गाडी. गोडाऊनमध्ये पन्नास टन माल शिल्लक आहे, म्हणजे बुकिंग आहे. तसेच ही गाडी पण बुकिंग आहे. दहा दिवस असं वेटिंगला असलेलं हे खत आज बुक केलं तर खत आम्ही समोरच्या दुकानदाराला किंवा शेतकऱ्याला दहा दिवसांनी देत आहोत. लोकांची खतं विकली जात नाही आणि आमच्या कंपनीला रासायनिकपेक्षा चांगली क्वालिटी आहे. ऑर्गॅनिकमध्ये वेटिंग असणारं खत म्हणजे प्लॅन्टोमिल. तरी सर्वांनी याचा फायदा घ्यावा. एकदा टाकलं की दहा ते बारा महिनं चालणारं आणि रिझल्ट देणारं असं एकमेव खत. रासायनिक खताला पर्याय, रासायनिक खते पन्नास टक्क्यांनी कमी, शेणखत टाकायची गरज नाही. असं हे जबरदस्त शेतकऱ्याचे पैसे वाचवणारं आणि उत्पन्न अ, <clears throat> पंचवीस ते तीस टक्क्याने उत्पन्न वाढवणारं असं एकमेव हे खत सर्व शेतकऱ्यांनी वापरावं ही विनंती. एकदा वापरून पहा, मग तुमच्या लक्षात येईल. आम्ही कधीही खोट्या जाहिराती करत नाही. आमची कंपनी अशी किरकोळ नाही. फोर्टी एट इयर मार्केटमध्ये असणारी डेबॉन्स ॲग्रो ही गगन भरारी मारलेली कंपनी शेतकऱ्याच्या हितांची आहे म्हणजे आहे. तसेच आमचं नेक्स्ट व्हिजन आहे, आम्ही जाग्यावरती शेतकऱ्याचा सर्व फळ, सर्व द्राक्षे, डाळिंब, के पेरू जाग्यावर ते कॅश पेमेंटनं घ्यायचं नियोजन पुढच्या सहा महिन्यात आणत आहोत.
नऊ नऊ झाली.
तरी सर्व शेतकऱ्यांनी या सर्व गोष्टीचा लाभ घ्यावा. सत्तर कंपनीबरोबर आमचा करार झालेला आहे एक्सपोर्टच्या. तरी कॅश कॅरीमध्ये सर्व फळबाग जाग्यावरून पाच टक्के ते दहा टक्के एक्स्ट्रा पेमेंट देऊन घेतली जातील. तरी सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.